दिनांक 20/3/2024 रोजी लातूर येथील मोतीनगर येथे राहत असलेल्या अभय लखन भुतडा, वयवर्ष 36, या हॉटेल व्यावसायिकाने सकाळी 10:30 ते 11 वाजच्या दरम्यान घरातील सिलिंग फॅनच्या डाव्या बाजूला असलेल्या कोंडीला आपल्या 5 वर्ष चिमुकलीला गळफास देऊन स्वतः अभय भुतडा यांनी गळफास घेतली. यामध्ये बाप लेकीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही निर्दयी घटना हृदय पिळवटून टाकणारी आहे. या घटनेमुळे लातूर शहरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच गांधी पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी जाऊन पंचनामा करण्यात आला व मृत्यू झालेल्या बाप लेकीला शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे. या घटनेचे कारण अद्याप समजू शकले नाही. घटनेचा पुढील तपास गांधी पोलीस स्टेशन करीत आहेत. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.